मित्रांनो, jobsarthi मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर भारतीय हवाई दल इंडियन एअरफोर्समध्ये एकशे त्रेपन्न जागांची ग्रुप C पदभरती निघालेली आहे. या भरतीची विस्तृत माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तसेच यामध्ये फॉर्म कसा भरायचा आहे, ऑफलाईन पद्धतीने आहे, ऑफ ऑनलाईन पद्धतीने आहे, यामध्ये परीक्षा कशा पद्धतीची असेल, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सुरू करूयात हा व्हिडिओ.
मित्रांनो, भारतीय हवाई दलमध्येच म्हणजेच इंडियन एअरफोर्समध्ये संपूर्ण भारताकरता एकशे त्रेपन्न जागांची ग्रुप C ही पदभरती निघालेली आहे. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते पद आहेत ते आपण बघूयात. या भरतीमध्ये पहिलं पद आहे निम्न श्रेणी लिपिक म्हणजेच लोअर डिव्हिजन क्लर्क, चौदा जागा आहेत. हिंदी टायपिस्ट दोन जागा, स्टोअर कीपर सोळा जागा, सिव्हिलियन मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट ड्रायव्हर म्हणजेच ऑर्डिनरी ग्रेडचं हे पद आहे, त्याकरता आठ पदे आहेत. कुकिंग ऑर्डिनरी ग्रेड बारा पदे आहेत. पेंटर स्किल्ड या पदाकरता तीन जागा आहेत. त्यानंतर कारपेंटर स्किल्ड या पदाकरता तीन जागा, हाऊसकीपिंग स्टाफ याकरता एकतीस जागा, लॉन्ड्रीमन तीन जागा, मेस स्टाफ सात जागा, मल्टीटास्किंग स्टाफ त्रेपन्न जागा आणि व्हल्कनायझर या पदाकरता एक जागा, अशा ह्या एकूण जागा देण्यात आलेल्या आहेत. शैक्षणिक पात्रता बघूयात. यामध्ये निम्न श्रेणी लिपिक आणि हिंदी टायपिस्ट या पदाकरता उमेदवाराला फॉर्म भरायचा असेल तर उमेदवार किमान बारावी वर्ग पास, संगणकावर टायपिंग इंग्रजी पस्तीस शब्द प्रति मिनिट किंवा हिंदी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट झालेलं असावं. स्टोअर कीपर याकरता उमेदवार किमान बारावी वर्ग पास असायला पाहिजेत. त्यानंतर सिव्हिलियन मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट ड्रायव्हर जे पद आहे त्याकरता उमेदवार किमान दहावी वर्ग पास असायला हवा. हलके आणि अवजड वाहन चालन परवाना त्याच्याकडे पाहिजेत आणि सं या संबंधित कामाचा दोन वर्षाचा अनुभव त्याच्याकडे पाहिजेत. कुकिंग या पदाकरता फॉर्म भरायचा असेल तरी उमेदवार किमान दहावी वर्ग पास, I T I किंवा डिप्लोमा कॅटरिंग्समध्ये त्याचा झालेला हवा आणि संबंधित कामाचा एक वर्षाचा अनुभव त्याच्याकडे असायला पाहिजेत. पेंटर स्किल्ड या पदाकरता उमेदवार किमान दहावी वर्ग पास आणि I T आयचा पेंटर ट्रेड त्याने पास केलेला असावा. त्यानंतर कारपेंटर स्किल्ड या पदाकरता फॉर्म भरायचा असेल तर दहावी वर्ग उमेदवार पास असायला हवा आणि I T आयचा कारपेंटर हा ट्रेड तो पास झालेला पाहिजेत. त्यानंतर हाऊसकीपिंग स्टाफ, त्यानंतर लॉन्ड्रीमन, मेस स्टाफ, M T S आणि व्हल्कनायझर या पदाकरता उमेदवार किमान दहावी वर्ग शिक्षण त्याचं झालेलं असायला पाहिजे, तो पास असायला पाहिजेत. वयोमर्यादा बघूयात. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचं किमान वय अठरा ते कमाल वय पंचवीस वर्ष या दरम्यान असायला पाहिजेत. जे उमेदवार एस सी एस टी असतील त्यांच्याकरता पाच वर्ष वयामध्ये सवलत आणि जे उमेदवार ओ बी सी असतील त्यांच्याकरता तीन वर्ष वयामध्ये सवलत, जे उमेदवार अपंग आहेत त्यांच्याकरता दहा वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. या भरतीकरता कोणतीही परीक्षा शुल्क नाही. मित्रांनो, आपल्याला फॉर्म हा ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि अर्ज आपल्याला फॉर्मॅट दिला आहे त्या पद्धतीने देऊन तो अर्ज आपल्याला पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत पोस्टाने पाठवायचा आहे. म्हणजेच पंधरा जूनच्या अगोदर तो पोस्टाने पाठवला गेला पाहिजेत. अर्ज पाठवण्याचा पत्ता जो आहे तो जाहिरातीमध्ये वेगवेगळ्या हेडक्वार्टर्स किंवा ते हवाई दलांचं युनिट आहे त्याप्रमाणे दिलेला आहे. पात्र उमेदवार कोणत्याही एअरफोर्स स्टेशनमध्ये रिक्त जागा आणि शैक्षणिक पात्रतेनुसार अर्ज करू शकतात.
संबंधित पत्त्यावर अर्ज पाठवण्याकरता आपल्याला जॉब सारथीवर आम्ही जे जाहिरात दिलेली आहे ते आपण बघू शकता. मित्रांनो, आपल्याला अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. जाहिरातीमध्ये अर्ज नमुना दिलेला आहे त्या पद्धतीने तो आपल्याला भरून पाठवायचा आहे. तर तो पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत पोहोचेल या बेताने आपल्याला पाठवायचा आहे. अर्ज पाठवण्यासाठी पत्ता काय दिलेला आहे तर एअरफोर्सचे वेगवेगळे युनिट्स आहेत, तिथं ह्या जागा निघाल्या आहेत त्या पद्धतीने आणि तुमची जी शैक्षणिक पात्रता असेल त्या पद्धतीने आपण त्या पत्त्यावरती आपण हा अर्ज सादर करू शकता किंवा पाठवू शकता. आपल्याला पत्ता पाहायचा असेल तर आम्ही jobsarthi डॉट इन या वेबसाईटवर जाहिरात दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण संपूर्ण जाहिरात ही बघू शकता. मित्रांनो, हा अर्ज आपल्याला ऑफलाईन पद्धतीने पाठवायचा आहे, म्हणजे अर्ज जाहिरातमध्ये दिलेल्या फॉर्मॅटनुसार इंग्रजी किंवा हिंदीमध्ये टाईप करून आपल्याला आपल्या अलीकडील पासपोर्ट साईज फोटो त्या अर्जावर चिपकवायचा आहे. नमूद केलेल्या पत्त्यावर अर्ज आपल्याला पाठवायचा आहे आणि जो लिफाफा आपण पाठवणार आहे त्या लिफाफ्यावरती आपल्याला अप्लिकेशन फॉर the post हे लिहायचंच आहे आणि कॅटेगरी कोणती आहे, S C, S T, O B C, E W S हे सुद्धा लिहायचं आहे. त्यानंतर अर्जासोबत सेल्फ ॲड्रेस लिफाफा म्हणजेच अर्जाच्या बरोबर एक छोटा लिफाफा तुम्हाला पाठवायचा आहे, त्यावरती दहा रुपयाचं तिकीट लावायचं आहे आणि त्यावरती टू म्हणून तुमचा पत्ता तुम्हाला द्यायचा आहे. आणि हे संपूर्ण जे काही तुमचा अर्ज असेल, लिफाफा असेल आणि सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट तुम्ही त्या अर्जाबरोबर पाठवणार असाल आणि दोन पासपोर्ट साईज फोटो, त्याच्या मागच्या साईडला तुमचं नाव, सही, वडिलांचं नाव, आईचं नाव तुम्हाला पाठवायचं आहे. हे सर्व एका मोठ्या लिफाफ्यामध्ये आपल्याला पॅक करायचं आहे आणि बाहेरच्या लिफाफ्यावरती टू म्हणून ज्या पदाकरता आपल्याला फॉर्म भरायचा आहे, अप्लाय फॉर the post हे लिहायचं आहे, कॅटेगरी लिहायची आहे आणि ज्या युनिटला आपल्याला पाठवायचं आहे तिथं टू जिथं आहे तिथं त्या युनिटचा पत्ता द्यायचा आहे. त्यानंतर फॉर्ममध्ये आपला पत्ता द्यायचा आहे, हे मोठ्या लिफाफ्यावर आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर लिफाफा पूर्ण पॅक करायचा आहे, त्याचं वजन करून जेवढे तिकीट त्याला लाग लागतील त्या पोस्ट डिपार्टमेंटतर्फे ते आपल्याला त्याला चिपकवायचे आहेत आणि हा पोस्ट ऑफिसमध्ये द्यायचा आहे, डाक पोस्टमध्ये टाकायचा आहे. म्हणजे हा आपल्याला साध्या पद्धतीने पाठवायचा आहे. यामध्ये रजिस्टर्ड पोस्ट किंवा स्पीड पोस्टनं हे चालणार नाही, फक्त साध्या पोस्टने आपल्याला पाठवायचं आहे. तर मित्रांनो, या अर्जाचा नमुना आपल्याला पाहिजे असेल तर आमच्याकडे उपलब्ध आहे. व्हॉट्सॲपवर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. दिलेला स्क्रीनवर एक नंबर दिलेला आहे शहाऐंशी चोवीस सत्याऐंशी, त्यावरती तुम्ही आम्हाला indian air force असा टाईप करून पाठवा. तुम्हाला आमचा जवळील जो फॉर्म आहे तो टाईप करून मिळेल. तुम्ही आम्हाला तुमचे डॉक्युमेंट पाठवा, त्यानंतर तुम्हाला टाईप करून हवा असल्यास तो मिळेल किंवा तुम्हाला जो साधा टाईप केलेला आहे म्हणजे तुमच्या नावाव्यतिरिक्त तो सुद्धा तुम्हाला मिळेल. मित्रांनो, अर्जाबरोबर आधार कार्ड, त्यानंतर तुमचा शैक्षणिक पात्रता जी असेल, दहावी असेल, I T I असेल, जे टेक्निकल एज्युकेशन झाले त्याप्रमाणे, त्यानंतर तुमचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल किंवा नॉन क्रिमिनल असेल किंवा ओ बी सी प्रमाणपत्र असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल, विकलांग कॅटेगरीतून तुम्ही फॉर्म भरत असाल, जे संबंधित डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला सेल्फ अटेस्टेड त्यावरती लिहायचं आहे, त्या झेरॉक्सवरती त्यावरती सही करायची आहे आणि ते त्या अर्जाबरोबर जोडायचे आहेत. एक अर्जाबरोबर फोटो तुम्हाला चिपकवायचा आहे आणि मित्रांनो, आता बघूयात की लेखी परीक्षा यामध्ये कशी असेल, म्हणजे अभ्यासक्रमचा स्वरूप, पॅटर्न काय असेल. तर एल डी सी जे पद आहे आणि हिंदी टायपिस्ट जे पद आहे त्याकरता परीक्षेमध्ये सामान्य बुद्धिमत्ता, इंग्रजी भाषेचे प्रश्न, संख्यात्मक अभियोग्यता आणि सामान्य जागरूकता संबंधीचे प्रश्न विचारण्यात येतील. तसेच स्किल टेस्ट पण होईल, म्हणजे हे परीक्षा झाल्यानंतर त्यांची स्किल टेस्ट होईल. स्किल टेस्ट ही फक्त क्वालिफाईंग मोडची असेल. जे मुख्य किंवा मेन मार्क्स आहेत हे फक्त तुमचे रिटन टेस्ट ते ग्राह्य धरण्यात येतील. त्यानंतर M T S, housekeeping staff, laundryman, मेस स्टाफ, vulcaniser यांच्याकरता सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्क, त्यानंतर संख्यात्मक अभियोग्यता, सामान्य इंग्रजी, सामान्य जागरूकता या संबंधीचे प्रश्न. आता जे बाकीचे ट्रेड राहिलेले आहेत, म्हणजे इतर जे ट्रेड आहेत ते त्या पदासाठी आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर त्यामध्ये आपल्याला ऑनलाईन स्वरूपाची जी परीक्षा असेल त्यामध्ये सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्क, त्यानंतर संख्यात्मक अभियोग्यता, सामान्य इंग्रजी, सामान्य जागरूकता म्हणजे जनरल अवेअरनेस आणि त्या ट्रेड संबंधीचे प्रश्न तुम्हाला त्यामध्ये विचारण्यात येतील. मित्रांनो, यामध्ये किती मार्क्ससाठी किती प्रश्न असतील, किती मिनिट असतील, किती कालावधीसाठी हे परीक्षा असेल हे या जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला नाही. मित्रांनो, प्रश्न उत्तर जे असतील ते इंग्रजी आणि हिंदी भाषेमध्ये असतील. मित्रांनो, आता या भरतीचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बघूयात. सर्व अर्जाची वयोमर्यादा, किमान पात्रता, कागदपत्रे, प्रमाणपत्रे यानुसार छाननी करण्यात येईल आणि त्यानंतर पात्र उमेदवारांना रिटर्न टेस्टसाठी ॲडमिट कार्ड पाठवले जाईल. आणि ते ॲडमिट कार्ड पाठवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला मोठ्या लिफाफामध्ये जो लहान लिफाफा द्यायचा आहे तो सेल्फ ॲड्रेस पाहिजे आणि त्यावरती दहा रुपयाचं तिकीट पाहिजे, हे महत्त्वाचं. आपल्याला शैक्षणिक पात्रतेनुसार उमेदवार कितीही फॉर्म भरू शकतो. तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार तुम्ही कितीही फॉर्म भरू शकता. एका पदासाठी एक आणि विविध पदांसाठी वेगवेगळे फॉर्म भरू शकता. म्हणजेच तुमचं I T I कारपेंटर झालेलं असेल तर तुम्ही कारपेंटर या पदासाठी पण इलिजिबल आहात आणि दहावी वर्गीवर जे पदं असतील दहावी पासवरती त्यालासुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. फक्त शर्त हेच आहे की तुम्हाला ते सेपरेटमध्ये दोन फॉर्म वेगवेगळे भरावे लागतील. मित्रांनो, जे ऑनलाईन परीक्षा असेल ते किमान शैक्षणिक पात्रतेच्या आधारावर असेल, म्हणजे जे मुलं दहाव्या वर्गावरती फॉर्म भरतील, ज्या बेसवरती भरतील त्या पद्धतीचे त्यांना प्रश्न विचारण्यात येतील. हाय एज्युकेटेड किंवा हाय एज्युकेशनचे जे प्रश्न असतील त्यामध्ये विचारण्यात येणार नाहीत. जे साधे सोपे जे प्रश्न असतील ते असतील. मित्रांनो, स्क्रीनवर जे दोन मुद्दे शेवटचे राहिलेले आहेत ते तुम्हाला मी अगोदरच समजून सांगितलेले आहेत. मित्रांनो, शैक्षणिक माहिती, नोकरी अपडेट्स आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आम्हाला तुमचे नाव आणि शहराचे नाव व्हॉट्सॲप करू शकता. तुम्हाला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून जॉबच्या, नोकरीच्या अपडेट्स मिळत राहतील. तसेच विविध भरतीच्या माहितीकरता आपण jobsarthi डॉट इन या वेबसाईटला आवश्यक भेट द्यावी. मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती होती. माहिती नक्कीच आपल्याला आवडली असेलच. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपल्या गरजू मित्रमैत्रिणींना ही माहिती शेअर करावी. तसेच आपण आमच्या jobsarthi मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल किंवा आपण jobsarthi मार्गदर्शक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे.